रात्री 12:30 वाजता काही 5-6 लोक सोसायटीच्या खाली सुतळी बॉम्ब फोडत होते. मी पहिल्या माळ्याला राहतो आणि माझी मुलगी 11 महिन्याची आहे. मी त्यांना विनंती केली की पुढे जाऊन फोडा, इथं फोडू नका, माझी मुलगी घाबरते. त्या गोष्टीचा त्यांना राग आला आणि त्यांनी अजून बॉम्ब फोडायला सुरुवात केली. मी 112ला कॉल केला. त्यानंतर त्या ठिकाणी पोलीस आले. पोलिसांनी त्यांना समज दिली की अरे, ती मुलगी लहान आहे त्यांची, तुम्ही इथं फोडू नका. तर पोलिसं गेल्यानंतर मी पोलिसं बोलवण्याचा पुन्हा त्यांना राग आला आणि त्यांनी "इसका घर और गाडी उडा दो" असे म्हणत माझ्या गाडीजवळ सुतळी बॉम्ब लावला आणि त्याच्यामुळे माझ्या गाडीची काच फुटली आणि जीवितहानी मोठी घटना होता होता राहिली. तर आज या ठिकाणी मी DCP साहेबांचं, ACP साहेबांचं, DCP Sachin गोरे साहेब, ACP Shailesh Kale साहेब आणि शिवाजीनगर पोलिसांचे सिनियर PI यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी आल्यानंतर सगळ्या वकिलांच्या भावना समजून घेतल्या आणि त्यांच्यावर गुन्हा नोंद केला त्या आरोपींवर. तसेच उल्हासनगर तालुका बार असोसिएशनचे सगळे वकील मंडळी, सर्व सामाजिक कार्यकर्ते, तसेच स्वराज्य संघटनेचे सगळे पदाधिकारी आणि वकील यांचं देखील आभार व्यक्त करतो की आपण एकजूट दाखवली आणि एका आपल्या कुटुंबातील वकिलाला धक्का लागला, सगळ्यांनी एकजुटीने या ठिकाणी सकाळपासून सगळे उपस्थित आहे. आणि कल्याण बारचे अध्यक्ष प्रकाश जगताप साहेब ते देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. तसेच समाजातील लोकांना आवाहन करतो की आपले उत्सव आणि सण शांततेत साजरे करा. लोकांना त्रास होईल, लोकांची जीवितहानी होईल असं कोणतंही कृत्य करू नका. आणि आता या जे आरोपी आहे यांच्यावर जी काही कायदेशीर कारवाई होणार आहे ती पोलीस योग्य कारवाई करतील याच्यावर माझा विश्वास आहे.
वेबसाइट बनानी है.